संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आज 78 दिवस पूर्ण होत आहेत आणि आज ते संपूर्ण गावकरी जे आहेत दुसरा दिवस आहे आंदोलनाचा, अन्नत्याग आंदोलनाचा. मात्र सरकारी विशेष वकील म्हणून उज्वल निकम यांची नियुक्ती झालेली आहे. गावकऱ्यांच्या वरती काय प्रतिक्रिया आहेत आणि आंदोलन आणखी पुढे सुरू राहणार आहेत का हेच पाहणार आहे. काय सांगाल, सरकारी वकील म्हणून उज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे?
ती एक मागणी आमची मान्य झाली, ती सरकारने वकील उज्वल निकमची मागणी मान्य केली त्यांनी सरकारने. पण ही मागणी मागलच्या 2 महिन्यात मान्य व्हायला पाहिजे होती, कारण जे आता जवळपास चार्जशीट दाखल करण्याची वेळ आली आहे. 9-10 दिवसात चार्जशीट काहीतरी दाखल करणार आहेत आरोपीचं. मग आरोपीचा चार्जशीट दाखल केल्याच्या नंतर एक जर आरसा दिला एखाद्या माणसापुढे की हे आरसा आहे, चार्जशीटमध्ये आरसा आहे ना, जी काय पोलिसने याच्यावर जी कारवाई केली किंवा काय जे तपास केला आहे, मग ते आरसा हातात घेऊन त्या आरशावरच अभ्यास करणार आहेत निकम साहेब. आणि हे जर 2 महिन्याच्या आधी जर नियुक्ती केली असती तर याचा कदाचित यांनी जी काय चार्जशीट दाखल करणार आहेत ते चार्जशीटमध्ये काय नमूद करायचं आहे त्याच्याविषयी चर्चा केली असती पोलीस बरोबर, किंवा काय काय ह्या गुन्ह्या म्हणजे काय संदर्भात तपास राहिला आहे किंवा काय अजून ह्याच्यात बदल करता येतोय का, काय करता येतोय का, ती चर्चा केली असती. पण जाऊ द्या, आता ते झालंय ते बरं म्हणायचं. पण आता जर कमीत कमी चार्जशीट दाखल व्हायच्या आधी निकम साहेबांनी कारभार हातात पूर्णपणे घेऊन जी काही SIT, CID, जे कोणी जे यंत्रणा आहेत, कुठं न्यायालयीन चौकशी, यांच्या सगळ्याशी कॉन्टॅक्ट करून काय चार्जशीट दाखल करणार आहेत किंवा चार्जशीटमध्ये काय लिहिलं आहे ह्याची तपासणी करूनच पुन्हा चार्जशीट पोलीस स्टेशनला आपल्या त्या कोर्टामध्ये दाखल करण्यात यावा.
पण आजच्या मागण्या जे काही उज्वल निकम यांची नियुक्ती केली त्यावरती तुम्ही समाधानी आहात का?
आहेत ना समाधानी, पण ही 2 महिन्याच्या आधी व्हायला पाहिजे होती.
पण मात्र प्रत्येक वेळेस आंदोलन आणि उपोषण केल्यानंतरच सरकार दखल घेते असं वाटतंय.
नाही ते आम्हाला बी सरकारच्या नाडी सापडली की कुठं दाबलं की सरकारचं तोंड उघडत येते किंवा कुठं सरकार काय करत येते. त्यामुळे आम्ही बी उपोषण आंदोलन जे करायचे, आमची अजून किती बी शिड्यावरी चढायची पाळी आली तरी आम्ही चढायला तयार आहेत आंदोलनाच्या.
काय सांगाल, आज सरकारी वकील म्हणून उज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, कसं बघता याकडे, तुम्ही समाधानी आहेत का आणि आंदोलन पुढे सुरू होणार आहे का, काही निर्णय घेणार आहे?
आता उज्वल निकम साहेबाची आमच्या प्रकरणासंबंधी नियुक्ती झालेली, पण त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी तर आम्ही समाधानी होऊ. नुसती मान्य करून उपयोगात नाही, त्याची अंमलबजावणी सुद्धा झालेली पाहिजे. आणि उरलेल्या 6 मागण्या त्या सुद्धा तत्काळ मान्य करून त्याची सुद्धा अंमलबजावणी लवकरात लवकर करावी अशी आमची अजून मागणी आहे.
मात्र आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, सगळे संपूर्ण गावकरी बसला आहेत. प्रत्येक वेळेस आंदोलन उपोषण केल्यास सरकार दखल घेतात. दुसरी बाब म्हणजे आता तुम्ही निर्णय काय घेणार आहेत, कारण एक मागणी तुमची मान्य झालेली आहे.
आमची आता एक मागणी मान्य झालेली आहे. आम्हाला सरकार आज विनंती करतंय तुम्ही उपोषण सोडा, पण बाकीच्या मागण्या मान्य करून त्याची अंमलबजावणीसाठी लवकरात लवकर सरकारने पावलं उचलावीत. जर आम्हाला त्यांना 10-5 दिवसाची सवलत मागितली तर आम्ही सवलत विचार करून सर्व गावकऱ्यांशी विचार करून आम्ही त्यांना सवलत देऊ, पण बाकीच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आमचं आंदोलन काही वर्ष 2 वर्ष लागले तरी बंद होणार नाहीत. यातले निमे अर्धे गेले तरी ते बंद होणार नाही, पण चालूच राहणार आंदोलन.
काय सांगाल, आज सरकारी वकील म्हणून उज्वल निकम यांची नियुक्ती झालेली आहे, मात्र आणखी काही मागण्या तुमच्या जे काही राहिलेल्या आहेत प्रलंबित, कृष्णा आंधळे फरार आहे, कसं बघताय आणि आजच्या मागणीकडे तुम्ही समाधानी आहेत का?
आमच्या मागण्या एकदम छोट्या छोट्या आहेत, जास्त मोठ्या नाहीत.
जे DY Patil झाले, महाजन झाले, त्यांचा सस्पेंड ऑर्डर साहेबांना काढलं ते आमच्या मागण्या पूर्णच होतील ना. एक लेटर दिले फक्त, उज्वल निकम साहेब नियुक्ती झाली, ते कुठला इथला अधिकारी अजून आले नाहीत. फक्त पोलिसाच्या अधिकाऱ्यांच्या हातानं लेटर दिला, यायला पाहिजे ना इथं अधिकारी, हे दिलेलं पाहिजे ना की आमच्या मागण्या तर हे करायला पाहिजे ना. सरकारचं शिष्टमंडळ यायला पाहिजे ना इथं.
नक्कीच आपण हे गावकरी आहेत, दुसरे बोलणार होतो गावकऱ्यांसोबत. आज सरकारी वकील म्हणून उज्वल निकम यांची नियुक्ती केलेली आहे. एक मागणी तुमची मान्य झालेली आहे, मात्र बाकी काय आणखी काही मागण्या आहेत काय? गावकऱ्यांचा विचार होणार आहे, आंदोलन पुढे सुरू होणार आहे का काही त्याच्यावरती तुम्ही विचार करणार आहात?
आता कसं आहे, आत्तापर्यंत आम्ही ज्या ज्यावेळी आंदोलनं केले त्याच्यानंतरच सरकारला जाग आल्यासारखा कार्यक्रम झाला याच्यातला. प्रत्येक वेळेस म्हणजे याचा अर्थ आम्हाला प्रत्येक मागणी ज्यावेळेस आंदोलन करावं लागतं त्याच्यानंतर त्यांची मागणी त्याच्यापैकी एखादी मागणी मान्य करतात. आम्ही आजपर्यंत सरकारशीच सहमत होतो की ठीक आहे बाबा, सगळे एकदम जरी नाही झाल्या मागण्या मान्य तरी एक नाही काही का होईना पण आमच्या मागण्या मान्य होत चालल्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही सरकारच्या बाबतीत पॉझिटिव्ह होतो. परंतु हे आंदोलन आम्ही कधीपर्यंत करायचे? ह्या गोष्टीत प्रत्येक वेळेस जर समजा असं जर शासन जर चालढकल जर करत असेल तर ह्याच्यात करायचं काय नेमकं? आता ठीक आहे, आमच्या 7-8 मागण्या होत्या, त्याच्यापैकी एकच मागणी मान्य झालेली. बाकीच्या मागणीच्या संदर्भात सरकारनं कोणाला तरी इथं प्रतिनिधी पाठवून आमच्याशी काही त्या संदर्भात चर्चा करावं. जर त्यांना चर्चा केल्याच्या नंतर आम्हाला त्यांची सकारात्मक चर्चा केली तर सगळ्या ग्रामस्थाच्या वतीनं आम्ही त्या बाबतीत विचार करू, पुढचं आंदोलन पुढं करायचं किंवा स्थगित करायचं. परंतु निश्चित एक जर मागणी त्यांना आम्हाला मान्य केल्याचं पत्र पाठवलं आणि बाकीच्या मागणीच्या संदर्भात जर कसल्याच प्रकारची काही प्रतिक्रिया नसेल तर त्यात करायचं काय त्या गोष्टीत?
नक्कीच हे होते गावकरी. एक मागणी मान्य झाली, मात्र प्रत्येक वेळेस आंदोलन आणि उपोषण करावं लागते मगच सरकार दखल घेते, हे देखील दुर्दैवाची बाब त्यांनी म्हटलेलं आहे. नक्कीच विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती जरी केली असली उज्वल निकम यांची, मात्र वरिष्ठ अधिकारी पाठवून आमच्यासोबत बोलणं करावं आणि याच्यावरती आम्ही निर्णय घेऊ असं देखील गावकऱ्यांनी म्हटलेलं आहे. मात्र अद्याप तरी गावकरी आंदोलनावरती ठाम आहेत.